आता आपण काय पाहणार आहोत? बुद्धिमत्तेचा हा एक भाग आहे. याच्यामध्ये विसंगत किंवा वेगळी आकृती ओळखायची आहे. तुम्हाला हे सगळं दिसतंय का रे? हा दिसतंय, ठीक आहे, दिसतंय. बघा हा, थोडं जरासं, हां थोडंसं बरं, असं थोडंसं इकडे इकडे या, सगळ्यांना दिसलं पाहिजे असं. इथे हां, खुर्ची थोडी, चेअर थोडीशी पलीकडे करा. हां बाळा, तू असं बस. हां बस रे तू, आता दिसतं ना? या बघा, हे मी लांब करतो वाटल्यास तुम्हाला दिसलं पाहिजे. चला बघा आता, हां थांबा थांबा, इकडे पहा, इथे काहीतरी ठेवायला काही गरज नाही वाटतं. ठीक आहे, आता पहा, इथे चौकोन आहे, नाही बरं आहे, इथे चौकोन आहे, चौकोनामध्ये छोट्या छोट्या रेषा आहेत. इथे त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये पण थोड्या दिसत्या ठळक रेषा आहेत. ह्या त्रिकोणामध्ये दिसत्या ठळक रेषा आहेत. इथे वर्तुळ आहे, याच्यात दिसत्या ठळक रेषा आहेत. आता इथेच बारीक बारीक रेषा आहेत. हा जर तर्क लावला तर आपण म्हणू शकतो की ही आकृती वेगळी असायला पाहिजे. पण लक्ष द्या, याच्यामध्ये किती विभाग केलेत? एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन आणि चार. बघा, ह्याच्यावरून आपण वेगळी आकृती ओळखू शकतो की याच्यात चार विभाग केलेले आहेत. चार विभागातल्या एका एक जो भाग आहे त्या भागामध्ये रेषा मारून त्यांनी रेषा मारलेल्या आहेत आणि मग यावरून आपण म्हणू शकतो की ही आकृती इतरांपेक्षा एकदा वेगळीच आहे. चला दुसरी बघूया. प्रश्न दुसऱ्यामध्ये आहे, पहा हे मोबाईल टाईप आयत आकृती. हे पहा, ह्या रेषा इथे आहेत. इथे ही आकृती आहे पण असे प्रकारचा कोन पण आहे. इथे इथे दोन कोन आहेत वेगवेगळे. याच्यावरनं तुम्हाला एक थोडीशी शंका येत असेल की नेमकं कोणती ओळखावी बाबा, ही रेषा एकमेकांना चिटकून तयार झालेला जो आयत आकृती आहे ती वेगळी असेल का? मग तुमच्या मनात अशी शंका जर आली तर तुम्ही उत्तराला डायरेक्ट राईट करता, ठीक आहे ना. पण अशा वेळात कधी कधी हे पण लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या सगळ्या रेषा इथे तुटलेल्या जे काही आकृती आहेत आणि तशी आकृती तर मग इथे कशी बंदिस्त आहे किंवा पूर्ण व्यवस्थित तयार झालेली आहे, इथे पण तयार झालेली आहे. मग काय आपण म्हणू शकतो का हे पण उत्तर असायला पाहिजे? पण नाही होऊ शकत तसं. पण काय करायला पाहिजे अशा वेळात, रेषा इथे दिल्यात म्हणजे आता आपण रेषा मोजून बघूया. एक दोन तीन चार, एक
दोन तीन एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार.
तीन जागेवर चार चार रेषांनी बनलेल्या आकृती आहेत असं आपण म्हणूया. एका जागेवर पाच रेषांनी बनलेली आहे, म्हणजे चार नंबरचा जो भाग आहे ती आकृती इतरांपेक्षा कशी आहे? वेगळी आहे. हां पहा, हे माकडं कसे नाचायला तिथे. हां ठीक आहे. आता बघा, पळत असताना पहा हे पाय असे मागे होतात, हा पाय असा होतो, हा पाय असा होतो, हा हात असा होतो, हा हात असा होतो.
अगोदर पाहून घ्या डोळे सारखे आहेत का. हे डोळे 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 सारखे आहेत का? हो, डोळे तर सारखे आहेत. तोंडही व्यवस्थित आहे, डोकंही कुणाचं दबलेलं नाही, म्हणजे अर्थातच आकृती त्या बाबतीत व्यवस्थित आहे. आता पाये चेक करा, पळते वेळेस पाये हे पहा, पळतो बरोबर पळायला आहे, ह्या पण पळायला उलट्यामध्ये, हा पण व्यवस्थित पळायला है ना. मग नंतर हात चेक करा, हा हात वेगळा आहे का? तर त्यापेक्षा हात नाही, हा आणि हात, हा हात आणि हा यांचे हात सेम आहेत. याचा हात यांच्या तिन्हीसारखा आहेत, पण याचे हात वेगळे आहेत है ना. म्हणून हाताच्या रचनेवरून हा भाग वेगळा आहे किंवा ही आकृती वेगळी आहे. ठीक आहे, वेगळी आकृती ओळखा. उत्तर सम उत्तर समजलं तुम्हाला. नंतर आहे इथे बघा, अशा वेळात हे पहा, हे जर अशा जर आकृती आल्या की सरळ सरळ तुम्ही काय करायचं आहे, त्याच्या रेषा मोजायच्यात. काय मोजायच्यात?
रेषा.
One two three, one two, one two three, one two three, एक दोन तीन.
One two one
ह्या तीन प्रकारच्या आकृत्यांमध्ये तीन तीन रेषा आहेत, याच्यामध्ये मात्र दोनच रेषापासून तयार झालेली आहे, म्हणजे दोन नंबरची आकृती ही वेगळी आहे. चला पुढे बघूया. आता उदाहरण संग्रह पाहणार आहोत. आतापर्यंत आपण काय पाहिलं होतं, सोडवलेले उदाहरण समजून घेतले. त्याच्यामध्ये बघू, ज जला वेलांटी जी, ज ची दुसरी मात्रा आहे, ह्या ज ची दुसरी मात्रा आहे. शलाकाना शा आहे, इथे शलाकाना शा आहे, प पतंग आहे, प पतंग आहे. याला थोडंसं अडकवा, लावा त्याला व्यवस्थित, पान उडत नाही. शाबाश. आता बघा, मला सांगा याच्यामध्ये इथे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. त्रिकोणांच्या आकृत्या अगोदर बघा, त्रिकोण सगळीकडे सारखे आहेत. दोन त्रिकोण एकमेकांना चिटकल्यानंतर त्यांच्या डोक्यावर एक चौ एक आयात ठेवलेला आहे की नाही?
हो.
हा, इथपर्यंत आपलं बरोबर आलं. आता मधामध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्याकडे लक्ष द्या. जी ची वेलांटी दुसरी, जी ज ची वेलांटी दुसरी, शलाकाना शा, शलाकाना शा, प प शा, इथे पण शा आहे, हे प, इथे पण प आहे. ज ची दुसरी वेलांटी, इथे ज ची पहिली वेलांटी आहे. तसेच इथं शा दु शा हे डावीकडच्या, इथे डावीकडे, इथे डावीकडच्या ह्या त्रिकोणांमध्ये आहे, प उजवीकडच्या त्रिकोणांमध्ये आहे. इथे मात्र शा हा त्रिकोणां उजवीकडच्या त्रिकोणांमध्ये आहे आणि प हा डावीकडच्या त्रिकोणामध्ये आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. याच्यामध्ये काय पाहायचं आहे की पहा, अगोदर अगोदर बघून घ्या, हे सगळे बाणावाले आहेत का? हो. उजवीकडे बाण, डावीकडे बाण, डावीकडे बाण, उजवीकडे बाण, उजवीकडे बाण, डावीकडे बाण, उजवीकडे बाण, डावीकडे बाण. हा आणि हा हे दोन सारखे वाटतात आणि हे दोन आकृत्या सारख्या सारख्या दिसतात. मग अशा वेळात गोंधळ झाला तुम्हाला की कोणत्याचा बाण कुठे गेला तरी हे आकृत्या तर सारख्याच आहेत बाबा, दोन वेगळ्या प्रकारच्या आकृत्या सारख्या वाटतात, मग वेगळी एकच ओळखायची तुम्हाला. मग अशा वेळात काय करायचं आहे, कोणत्या रेषामध्ये कमी जास्तपणा आहे का बघा. ह्या रेषा व्यवस्थित आहेत, याच्या ह्या व्यवस्थित आहेत, तीन नंबरला याच्याही व्यवस्थित आहेत लांबीला, पण याची मात्र थोडासा बाणाचा मागचा भाग ह्या पहिल्या बाणाच्या टोकाच्या थोडा मागे जातोय, म्हणजे हे त्याचं वेगळं आहे.
चार नंबरची आकृती कशी आहे रे? वेगळी. बघा इथे असं डोकं लावा थोडंसं, याला म्हणायचं बुद्धिमत्ता. पहिली आकृती हे पहा, इथे छोटंसं वर्तुळ, छोटंसं वर्तुळ, छोटंसं वर्तुळ तयार झाला हा कोन, हा कोन तयार झाला. परंतु खाली कोनाची जी रेष आहे त्या डबल आहेत. ह्या कोनाची जी खाली रेष आहे ती पण डबल आहे. इथे वर्तुळ, इथे वर्तुळ, इथे वर्तुळ आहे, है ना. बिंदूच्या ऐवजी वर्तुळ ठेवले त्यांनी. इथेही वर्तुळ, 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 दोन रेषा, वर्तुळ, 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 दोन रेषा. पण हे दोन वर्तुळ भरलेले आहेत, याच्यामध्ये रंग फिलअप केलेला आहे. काळ्या रंगाचे वर्तुळ ठिपके आहेत, टिकले आहेत, टिकल्या. हा, मग त्याच्यामुळे हा वेगळा आहे. शाबाश. तुमच्याकडे जर समजा बुक असेल तर तुम्ही पण बघा, नसता मग माझ्याकडे सगळ्यांनी बघा. पहा अशा जर समजा आकृती आल्या, हे पहा, हे पहा, ही कशी आहे, ding dong ding dong ding dong. कळायला काही मार्ग आहे का कोणती आकृती आहे? तर ह्याच्या उभ्या रेषा, ह्याचं चौकोन आहे, हा हा डब्ल्यू काढलेला आहे. आता अशा वेळात अशा जर समजा आकृत्या आल्या आणि ओळखायला जर विचारलं की वेगळी कोणती आहे, तर मित्रांनो कधी पण तुम्ही एक काम करायचं, त्याच्या अगोदर रेषा मोजा. वन टू three four, याच्यात किती रेषा आहेत?
Two, three, four.
चार. One two three four, चार रेषांचं आहे.
One, three, four. चार.
One two three four, चार रेषांचं आहे.
One, two, three, four. Sir, हे वेगळी. हो sir.
One two three four five, हा फाईव्ह रेषांचा आहे, हा वेगळा आहे. मिळाला का वेगळा? एक नंबरची वेगळी आहे. चला ठीक आहे, पुढे जाऊया. बघा हा चौकोन, हा चौकोन, हा चौकोन, हा चौकोन.
पहिलीच वेगळी.
<clears throat> चौकोनाच्या आतमध्ये प्रत्येक कोणत्यामध्ये त्यांनी पहा हा डिग्रीचा कोन काढलेला आहे, है ना. हा नव्वद अंशचा हा एक त्यांनी साईन म्हणजे चिन्ह असं नव्वद अंशाचं काढलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा हा पण रंगवलेला आहे, हा पण त्याच्या समोरासमोर रंगवलेला आहे, त्याच्या विरोधातला रंगवलेला आहे, आणि हा मधला जो आहे विना रंगवलेला छोटासा कोन आहे, हे आहे चौकोन आहे. हा एकमेकांच्या समोरचे रंगवले, <clears throat> हा बिना रंगवलेला आहे, हे एकमेकांच्या समोर आहेत, बिना रंगवलेला आहे. आता याच्यामध्ये ह्या एकमेकांच्या समोरचे रंगवलेले नाही आहेत, विरोधातले नाही रंगवले, हा खालचा रंगवलेला आहे, म्हणून हा वेगळी आकृती आहे. पहा, पाहताच कळालं की नाही तुम्हाला? मग कळलं का कसं ओळखायचं? हा, चला पुढे जाऊया आता आपण. बघा पुढे, नम्रता समजायला का? हम्म, राईट.
सर, हे वेगळे आहे.
ही पहा, एका एका वर्तुळामध्ये घडी घडी टाईप असे सुया दाखवलेल्या आहेत.
हे वेगळं आहे.
मग बघा हे टिंब आहे, याच्यापासून किरण वरी जातोय, हा किरण आहे, याला काय म्हणायचं?
किरण.
वर्तुळामध्ये किरण ठेवलेले आहेत. पहा किरण हा असा सुरू होतो है ना.
सर, हे शंभर सांगा की.
हे पहा, हे पहा, पण बघा ह्या किरणाला एक बिंदू आहे, इथून स्टार्टिंग बिंदू आहे याचा, काय आहे?
स्टार्टिंग बिंदू.
हा, याचा आरंभ बिंदू दाखवलाय. याच्यात आरंभ बिंदू आहे का रे?
नाही.
याच्यात आहे का?
हो.
याच्यात आहे का? मग हे त्याचं उत्तर जे आहे, हे त्याचं उत्तर आहे काय की ही आकृती वेगळी आहे. चला ठीक आहे, पुढे जाऊया.
तीन
पहा, अगोदर काय करायचं, आता सगळे सारखे वर्तुळ जर असतील तर मधल्या रेषा मोजून घ्या, किंवा त्याचे त्रिकोण मधात किती व्हायलेत बघा. One two three four five six. हां, सिक्स आहेत. हां, one two three four five six, one two three four five six, one two three four five six. सहा सहाच रेषा आहेत, म्हणजेच सॉरी सहा सहा त्रि हे आहेत त्याच्यात त्रिकोण. आता बघा, वरच्या त्रिकोणामध्ये चौकोन, खालच्या त्रिकोणामध्ये त्रिकोण. आता हा जो आहे इकडे आला, सरकला, इथे चौकोन, इथे त्रिकोण, पण इथे चौकोन चौकोन, इथला त्रिकोण खाऊन घेतला कोणा. हा, इथे आता चौकोन राहिला, म्हणजे ही आकृती सरळ सरळ दिसते, ही वेगळी आहे, बरोबर आहे का? झालं मग पटकन कळालं तुम्हाला. आता बघा, आता ही असं काऊन येड्यावणी करायला यानं लाडू खाल्लेत लक्ष्मीचे. बघा इकडे, हा हे पहा, यानं कसे हातवरी केले आणि पाय कसे पसरवले. याचे हात कसे आहेत, याचे पाय कसे आहेत. याला हात दिलेले आहेत, देवाने याचे पायच काढून घेतले. राईट आहे की नाही? हा, मग हा वेगळा आहे, याच्या हा याला पायच नाही आहेत, हा वेगळा आहे.
सर, हे वेगळं.
चला पुढे जाऊ. बघा बरं याच्यात काय दिसतंय. हा काय आहे? हा डब्बा आहे, है ना. आपण त्याला सिलेंडर म्हणतो आपल्या याच्यामध्ये. कशामध्ये? आपल्या गणितीय भाषेमध्ये सिलेंडर असं म्हणायचं आहे ना. सिलेंडर टाईप आहे. पहा, हा डब्बा आहे, हा शंकू आहे, हा शंकू आहे की नाही?
सर, हे वेगळं आहे. हे डबा आहे.
कोण आहे हा?
हे वेगळं आहे सर.
हा वेगळा आहे, हा वेगळा आहे. आता बघा बरं काय वेगळं असेल याच्यामध्ये. की इथे वर वरी वर्तुळ आहे, एक दोन तीन रेषा आहेत. वरी वर्तुळ आहे, इथे दोन रेषा आहेत. वरी वर्तुळ आहे, इथे एक दोन तीन रेषा आहेत. वरी वर्तुळ आहे, एक दोन तीन रेषा आहेत. रेषेचा आणि याचा काही संबंध नाही. हा कोन वेगळा वाटतोय, वाटतोय का वेगळा कोन? दिसतंय का सर्वांना? बघा पुढे. आता ही आकृती पाहतोय, याच्यामध्ये आपण सांगितलं का याचं उत्तर काय आहे? दोन नंबर आहे. बघा याच्यामध्ये एक दोन कोन आहेत खाली, वरी वर्तुळ आहे. इथे एकच कोन आहे, वरी वर्तुळ आहे. इथे एक दोन कोन आहेत, वरी वर्तुळ आहे. इथे एक दोन कोन आहेत, वरी वर्तुळ आहे. आता इथे बघायचं आहे, बघा बरं काय हे याची पद्धत आहे. दोन रेषा उभ्या आहेत आणि एक असा, आणि इथे मात्र इथे पण असा गोलमध्ये वाळा आहे अर्धा, आणि इथे चौकोन असं हे सॉरी एका कोनांमध्ये दोन कोन अस थांबा ना, दोन कोन असलेले ह्या रेषा असलेले असा एक भाग इथे आहे.
सर, हे वेगळं. शेवटचं. तेच वेगळं.
ह्या दोन उभ्या रेषांमध्ये इथे हा वरी आहे, इथे हा खाली आहे, इथे हा याच्या.
चॉकलेट लागली.
आता बघा याच्यात वेगळं काय आहे, तुम्ही गोंधळून जात असाल. इकडे पहा सगळ्यांनी,
ए, आता काढेल.
फक्त एक गोष्ट वेगळी आहे, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. गोष्ट वेगळी कोणती आहे? याचे जे वर्तुळ आहेत एक रंगवलेला, याचे वर्तुळ आहेत हा जो भाग आहे वर्तुळाचा, हे दोन वर्तुळापैकी एक रंगवलेला, ह्या दोन वर्तुळापैकी एक रंगवलेला, ह्या दोन वर्तुळापैकी एक रंगवलेला आहे. याच्यातही दोन्ही वर्तुळ रंगवलेले नाहीत, म्हणजे ही आकृती वेगळी आहे. ठीक आहे, तुम्ही ह्या कोनावरून म्हणू शकत नाहीत की ही वेगळी आणि ही वेगळं नाही. इथे पण कोण आहे, इथे कोण आहे, दोन आकृत्या वेगळ्या होऊ शकत नाहीत. मग तसं तर ह्या दोन आकृत्या वेगळ्या आहेत, त्यामुळे गोंधळून जातो व्यक्ती. आणि अशा गोंधळाच्या स्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या वर्तुळांकडे लक्ष द्या, ह्या गोट्यांकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. ह्या गोट्यामध्ये दोन गोट्यांपैकी एक गोटी रंगवलेली प्रत्येकामध्ये आहे, याच्यात कोणतीच नाही रंगवलेली, म्हणजे चार नंबरची आकृती त्याचं उत्तर आहे, ही वेगळी आहे. याच्यामध्ये बघा बरं काय वेगळं आहे, सगळ्यांना कळतं याच्यामध्ये. अकरा नंबरचा प्रश्न आहे आणि वेगळं काय आहे हे पहा. ह्या दोन रेषा, ह्या ह्या दोन रेषा उभ्या, ह्या दोन रेषा आडव्या, इथेही उभ्या आणि आडव्या, उभ्या आडव्या सगळीकडेच आहेत. आता इथे आडव्या रेषेमध्ये गुणाकाराचे दोन चिन्ह आहेत, इथे उभ्या रेषेमध्ये हा ना <clears throat> इथे पण आहेत.
गुणाकाराचे चिन्ह आहेत.
इथे जे आहेत हे चिन्ह एकमेकांच्या समोरासमोर आहेत, इथेही समोरासमोर चिन्ह आहेत, इथेही समोरासमोर आहेत, इथे मात्र समोरासमोर नाही. म्हणजे ही आकृती कशी आहे, वेगळी आहे. शाबाश. आता इथे बघा कोण सांगतं हे,
सर सर तिसऱ्याची तिसरा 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 तिसरा
ही वर्तुळ आहे, हा वर्तुळ आहे, हा वर्तुळ आहे, हा बघा बरं तिसरा पाहताच तुम्हाला कळेल ना तिसरा कशामुळे
बघू दे ना, झालंय सर
आहे. ह्या अर्ध्या वर्तुळाला काय केलेलं आहे, रेषा मारल्यात. ह्याही अर्ध्या वर्तुळाला तसं केलंय, ह्याही अर्ध्या वर्तुळाला रेषा मारल्यात. याच्यात अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे पावन भाग, म्हणजेच वन थर्ड भाग हा कसा आहे, रेषांनी भरलेला आहे. म्हणून ही जी आकृती आहे इतरांपेक्षा निराळी आणि वेगळी आहे. कळलं का तुम्हाला रे?
हो.
राईट. आता बघा बरं ह्या रेषांचं तुम्हाला काय दिसतंय तेरा नंबरच्या आकृतीमध्ये. एक रे एक किरण जो आहे वरी जातो आणि दुसरा वाकून इकडे जातो. एक पुन्हा एक सरळ आहे किरण, एक वाकलेला आहे. एक आता इथे मात्र दोन वाकलेले आहेत. इथे एक सरळ आहे, एक वाकलेला आहे. इथे एक सरळ आहे, एक वाकलेला आहे किरण. एक सरळ आहे, एक वाकलेला आहे. आपण त्याला बाण म्हटलं तरी चालतं. एक बाण इथे कसा आहे, सरळ आहे, एक वाकलेला आहे, एक सरळ आहे, एक वाकलेला आहे. इथे दोन्ही वाकडे आहेत, इथे एक सरळ एक वाकलेला आहे, पण दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले आहेत किंवा चिटकलेले आहेत. फक्त हा जो चिटकलेला भाग आहे तो दोन्हीही वाकलेले असल्यामुळे इतरांपेक्षा कसे आहेत, वेगळे आहेत. कसे आहेत रे? स्वराज समजलं का तुला? समजायला का रे तुम्हाला सगळ्यांना? चला ठीक आहे. म्हणजे कसा तर्क लावायचा एवढं तर कळत असेल ना.
हो सर. सर सर
चौदा नंबरच्या मध्ये चौथा नंबर होतं का? बरं ठीक आहे, आपण बघूया स्वराजचं उत्तर बरोबर आलं का बघूया.
हो सर, चौथाच आहे.
पहा, ही छत्रीची काडी आहे आणि वरी चांदणी म्हणजे स्टार लावलेला आहे. इथे एक छत्री, ही ती छत्रीचीच काडी आहे, स्टार आहे. इथे छत्रीची काडी आहे, स्टार आहे. इथे छत्रीची काडी आहे. पण स्टार जो लावलेला आहे जिथे छत्रीची छत्रीचा तो वरचा कापड असतो ना, गोलन गोल कापड, तिथे स्टार आहे प्रत्येक जागेवर. आणि इथे मात्र ह्या मथाऱ्याच्या काठीचा जो आठ आहे त्या धरायच्या जागेवरच तिथे स्टार लावलेला आहे. म्हणजे अर्थातच ही आकृती कशी असायला पाहिजे? वेगळी. कशी असायला पाहिजे नाही, आहेच वेगळीच. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं तुम्ही. बघा, हा काय आहे? चौकोन आहे, हा वर्तुळ आहे, हा चौकोन आहे, हा चौकोन आहे. याच्यामध्ये किती कोन आणखी चौकोन व्हायला? One two three four, one two three four, one two three four. चौकोनात चार चौकोन, चौकोनात चार चौकोन, चौकोनात चार चौकोन. इथे वर्तुळामध्ये एक दोन तीन चार, चार त्रिकोण आहेत. म्हणजेच प्रत्येक आकृतीच्या मधल्या भागामध्ये चौकोन आहेत. फक्त एकाच आकृतीमध्ये काय आहे? त्रिकोण. म्हणजे ही वेगळी आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे.
चौथ्या नंबरचं आहे.
हा चौथा येईल का? बरं बघूया आपण. तुझं नाव काय? ओमकारचं बरं आहे, बरोबर आहे का बघूया. बघा चौकोनाला हा लक्ष्मीच्या दिवशीच्या चकल्या आहेत या. बघा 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 लावलेल्या आहे का ना. वन टू थ्री फोर, मधात एक five, one two three four five, one two three four five. ही हा चकलीच्या मधलंच खाऊन घेतलं लहान लेकरांना कोण्या, है ना. लक्ष्म्या बघायला आला आणि मधलं खाऊन गेला. चला ठीक आहे. मग आता इथे चकल्या व्यवस्थित आहेत, इथले नाही व्यवस्थित. ही आकृती कशी आहे? निराळी आहे. पुढे जाऊया. पहिलं म्हणतंय, बघूया आपण पहिलं बरोबर आहे का तर.
हो सर, हो सर, त्याचा तिसरं आहे.
बरं तिसरं आहे का बघू, काय बघू तिसरं. इकडे बघा,
सर पहिला आहे.
इथे one two three four five six रेषा आहेत. इथे three and three six seven eight रेषा आहेत. वन टू थ्री फोर रेषा आहेत. One two three four five six रेषा आहेत. गोल आहे किंवा वर्तुळ आहे त्याला सहा रेषा आहेत. वर्तुळ आहे याला चार रेषा आहेत. वर्तुळ आहे याला नऊ रेषा आहेत, आठ रेषा आहेत.
सर
आणि हे वर्तुळ याला सहा रेषा आहेत. आता जर समजा आपण म्हटलं रेषेवरनं ही आकृती वेगळी आहे, तर तशा तर आकृती आहे, ही पण रेषेवरनं वेगळी आहे, याच्यातही कमी रेषा आहेत. <clears throat> याच्यात सहा आहेत पण ह्या वेगळ्याच प्रकारच्या सहा आहेत. याच्यात सहा आहेत पण ह्या तिरप्या तिरप्या सहा आहेत. इथे आठ आहेत, ह्या सरळ रेषा आहेत. याच्या सरळ रेषा, याच्या सरळ रेषा, याच्याच फक्त तिरप्या रेषा. आपण फक्त म्हणू शकत नाही तिसरी असेल. कशामुळे तिसरी असेल? तिसरी असू शकत नाही कशामुळे? जर तिसरी असती तर मग बघा बरं, इतकं साधं इतकं साधा अभ्यास देत नाहीत ते कधीच, की पटकन तुम्हाला कळेन की चार रेषा आहेत याला आणि बाकीच्यांना सगळ्यांना जास्त वाढलेल्या रेषा आहेत. एवढ्यावरनं आपण तिसरी आकृती असं म्हणू शकत नाहीत. एक गोष्ट याच्यात लपलेली आहे, कधी पण बघा, याच्या रेषा जर जे किती आहेत त्याच्याहून काही संबंध नाही, पण सगळ्या रेषा सरळ आहेत. याच्या सरळ रेषा आहेत, <clears throat> याच्याही सरळ आहेत.
असलं विचारते
याच्या रेषा कशा आहेत?
वेगळ्या.
आ दिवाळीच्या दिवशी भोवरा लावल्यावर कसे थिलंग्या उडतात भोवऱ्याच्या, तसं दिसायला हे तिरप्या तिरप्या रेषा.
सर इथं चौथा आहे, चौथा आहे.
म्हणजे मग याच्यात प्रश्न कोणता आहे वेगळा? पहिला. हे हां ठीक आहे ना, आता आपण बघूया. याचा मात्र पहिला आहे बरं का, लक्षात ठेवा. बरं ठीक आहे, याच्यामध्ये बघूया.
हो सर, त्याचं चौथा आहे.
ही आकृती बघा. हा थांबा, हे त्रिकोण आहे, याच्यामध्ये छोटा त्रिकोण आहे आणि याच्यामध्ये चार कोणावाला एक शंकरपाळी आहे. शंकरपाळी, शंकरपाळ्या खाल्ल्या का रे लक्ष्मीच्या दिवशीच्या? हा शाबाश. बघा मग पहा, हा त्रिकोण, मधात एक त्रिकोण, बघा लक्ष द्या, त्रिकोण त्रिकोण मधात एक त्रिकोण, छोटीशी शंकरपाळी, त्रिकोण त्रिकोण मधात एक शंकरपाळी, म्हणजे चार कोणांचा एक आकृती आहे.
सर चार नंबर. चौथं चौथं सर चार नंबर. सर मी सांग.
आता इथे बघा, त्रिकोण त्रिकोण आणि त्रिकोण, म्हणजे लक्षात ठेवा इथे सगळे त्रिकोण म्हणजे तीन तीन कोणाच्याच आकृत्या आहेत. इथे दोन तीन कोणाच्या, एक चार कोणाची, दोन तीन कोणाच्या, एक चार कोणाची, दोन तीन कोणाची, एक चार कोणाची, म्हणजे चार नंबरची आकृती त्याचं उत्तर आहे.
एकोणीस
वेगळी आहे ती. शेवटचे दोन प्रश्न राहिले त्यापैकी एक बघा बरं, यापैकी काय वाटू शकते तुम्हाला, काय तर्क लावू शकणार तुम्ही?
पहिलं पहिलं पहिलं
बरं ठीक, नाही नाही नंबर सांगा, कोणी हात लावू नका, फक्त नंबर सांगा तुम्ही.
हो सर, फोर फोर नंबर.
बरं, काहींचं फोर, हा पुन्हा आणखी
माझं पहिलं.
वन, काहींचं वन, फोर आहे. हा ठीक आहे, आता आता थांबा, वन, हा वन वाल्यांनी सांगा वेगळी का आहे?
कारण सर
नाही नाही बोटं लावायची गरज नाही, दुरून सांगा ना मला.
रेषा दोन्ही बी रेषा आहेत आणि इकडे चार रेषा रेषा आहेत.
हम्म.
चार रेषा आहेत.
बरं, वनवाल्यांचं म्हणणं बघा, ह्या चौकोनामध्ये दुहेरी रेषांचा हा आतले कोणांना जोडलेल्या रेषा आहेत, दुहेरी रेषा या आतल्या कोणांना जोडलेल्या आहेत. इथे ह्या चौकोनामध्ये पहा एकच दुहेरी रेषा आहे आणि एक एकेरी रेषा आहे. इथे एक दुहेरी रेषा आणि एक एकेरी रेषा आहे. इथे एक दुहेरी रेषा आहे आणि एक एकेरी रेषा आहे. म्हणजेच पहिल्या नंबरवाल्यांचं बरोबर आहे, एक नंबरचंच बरोबर आहे. ठीक आहे, असा तर्क लावायचा. शाबाश. पुढे बघा, शाबाश, हुशार झाले आता तुम्ही. हा, पुढच्या याच्यामध्ये सांगा बरं. हा, हात नाही लावायचा. बरं बरं बरं, हा आता बघा, ठीक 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 आहे ना, ठीक आहे ना. आता म हो ना, आता मला सांगा तिसऱ्या नंबरच्या वाल्यांनी सांगा की वेगळी काय बोटला. हां
इथं बघा, इथं जास्त आहे, इथं कमी आहे, इथं कमी आहे, इथं कमी आहे.
हां बर, हां अच्छा, तिसऱ्या नंबरची आकृती सांगणाऱ्यांना म्हणायचं आहे की वर्तुळाच्या आतमध्ये हा जो कोन गेलेला आहे तो कोन बरोबर वर्तुळाच्या मध्य भागामध्ये म्हणजे शिरो, त्या मध्य शिरोबिंदूमध्ये गेलेला आहे, सेंटर पॉइंटमध्ये आहे, है ना. सेंटर पॉइंटला त्याचा बिंदू चिटकतो, मागचा कोणाचा यालाही चिटकतो, कोणाचा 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 बिंदू हा वर्तुळाच्या मध्यबिंदूमध्ये चिटकतो, पण इथे मात्र मध्यबिंदू चिटकत नाही, म्हणून तीन नंबरची आकृती जी आहे ही निराळी आणि वेगळी आहे.
सर हे म्हणा गुरुवार.
अशा प्रकारे तुम्हाला ह्या आकृत्या कशा ओळखायच्या हे कळालेलं आहे. आता इथे आपण थांबणार आहोत. शाबास, टाळ्या, बाय बाय.